Good morning guys, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मंडळी. तर मंडळी आम्ही गावी आलेलो आहोत, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि बघू शकता तुम्ही गावाकडची किती सुंदर सकाळ झालेली आहे. मस्त असं छान थंडगार आणि सुंदर वातावरण आहे, हिरवगार वातावरण, मन एकदम हिरवगार होऊन गेले, जसं काय निसर्गाने हिरवीगार चादरच आपल्या अंगावर ओढून घेतले असं सगळीकडे हिरवं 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 तुम्ही बघू शकताय. हे बघा, हे बाजूचं. आणि मिथिला मॅडमची तर एवढी मज्जा झाली आहे ना, पडशील त्याच्यावरून, पडशील खाली पडशील. आणि मंडळी बघू शकताय तुम्ही कसं छान असं थंडगार हिरवं वातावरण. तर मंडळी चिपळूणमध्ये आमचं तामणमाळा, आमच्या गावाचं नाव तामणमाळा आहे. तामणमाळा हे छान असं छोटंसं सुंदर असं गाव आहे आमचं. आणि गावी आल्यावर तर सगळ्यांनाच छान वाटतं. आपल्या मुंबईमध्ये कसं शहरामध्ये आपण राहतो, धकाधकीचं जीवन असतं, नेहमीचं दगदग, आपली धावपळ असते. गावी आल्यावर थोडं एकदम मन कसं प्रसन्न होऊन जातं, तसंच काहीसं झालेलं आहे आमच्यासोबत. हे बघा. आणि ह्या साईडला आहे ना, आमच्या अंगणाच्या पुढे अजिबात म्हणजे खाली या साईडला समोर अजिबात घरं नाही आहेत तिकडे, त्यामुळे तिकडे असं सगळं नाही जंगलच वाढतं हिरवगार. आणि आम्हाला त्याचा काही त्रास तसं नाही होत, कारण आमचं हे असं कंपाऊंड घातलेलं आहे, त्याच्यामुळे कंपाऊंडच्या आतमध्ये काही हे येत नाही. आणि हे आमच्या काकांचं घर आहे, मिथिलाच्या मिथिलाच्या पप्पांच्या काकांचं घर. सेम घर आहेत आमची दोघांची पण, त्यांचं पण सेम घर आहे, आमचं पण सेम घर आहे. फक्त त्यांनी पहिला कलर पण सेम होता, आता आम्ही मेमध्ये आलो तेव्हा आम्ही कलर केलाय वेगळा, आणि त्यांनी त्यांचा तो पहिलाच कलर आहे असा आहे. बाकी घरं पूर्ण रचना आतमध्ये सगळं सेमच आहे आमच्या घराचं वगैरे. तर आता आपण चहा वगैरे, चहा नाश्ता करून घेऊया आणि मग नंतर आपण बोलूया. इथे बघू शकताय थोडं ऊन पण आज पडलंय जरा बऱ्यापैकी पडलंय, म्हणजे जातही येतंय ऊन, जास्त असं कंटिन्यू ऊन नाहीये, ऊन जातही येतंय. बघा किती छान सुंदर वातावरण झालंय, मस्त. इकडे चूल पेटवली आहे बाबांनी, अंघोळीचं पाणी तापत ठेवण्यासाठी पेटवली तर आहे, पण लाकडं ओली आहेत त्याच्यामुळे ते पेटत नाहीये लवकर.
आपण कलर पण टाकतो ना, आता काढावं असतं एकदा डोंबरा होईल काढावं असतं
त्याच्याने पेटतं म्हणजे
एकदम आग पेटेल काढावं काढावं
काट्या लावल्यावर,
कांडी बिडी लावलीस ना एकदम आग पेटेल.
हा मग तोंडावर यायचं.
मग बांबू टाकायचं.
इथे आता
अहो मी आता सकाळी उठून आली ना बाहेर, बघते तर इथे पडलेलं होतं खाली. तो दरवाजा वगैरे लावतो ना आपण जोरात, तेव्हा पडला असणार ते. ते सगळं पडतच आहे, काय कामाचं नाही. मी नाही पाडलं, मी कशाला पाडू, मला तर माहित पण नाही. मी उठून आली तेव्हा ते पडलेलंच होतं पहिलंच.
काय शिकावा माणूस तो काय ओरिजिनल कलरवाला माणूस नाही तो. काय फुगला कलर केला नाही.
कलर नाही पडलाय तो, सिमेंट पडलाय खाली.
मग तेच लांबी भरले तुम्ही. ते ओला आहे ना म्हणून एकदम पेटत नाही.
हम्म.
तो पेटतो एकदम, आग बघा तोंडावर येतो एकदम. कांदे बी ओले आहेत ना, ते विजतात लगेच त्या.
तिथे ठेवायचे ना चुलीवर जरा गरम व्हायला.
हम्म, हे पाणी आहे सर्व, सर्व पाणी सा- भरलेलं म्हणून तू पेटत नाही.
फायनली चूल पेटलेली आहे.
ते पेटेल तेव्हा सगळे राहील तेव्हा खरी.
पेटेल ना तेवढी पेटली तर.
ते ती लाकडं ओले आहेत ना.
ती लाकडं, ही लाकडं असती ती बाजूला ठेवा शेकायला, म्हणूनच ती शेकायला ठेवा साईडला, म्हणजे ती शेकली पेटेल.
अगं ते ओला आहेत लाकडं म्हणून ते. थांब ते आधी चुलते पेटवते आधी.
तर मंडळी आता सकाळ झालेली आहे. चहा वगैरे बनवायला ठेवला आहे आणि आता आपल्याला बाकीची कामं करून घ्यायची आहेत. जसं की मी काल आल्यावर भांडी त्यांनी कसं बाबांनी भांडी थोडीच काढली होती, म्हणजे त्यांना जेवढी पाहिजे तेवढीच काढली होती. मग मी आता मला आम्हाला आठ दिवसाचे आठ दिवस तरी आठ दहा दिवस तरी आम्ही गणपतीमध्ये राहणार आहोत, तर मग तेव्हासाठी लागणारी भांडी मी आता मला काढून घेतली आहेत, घासून वगैरे घेतली आहेत काल रात्रीच, ती आता मी लावून घेते. त्यांना ठेवू इथे.
टीव्ही बघायला मोबाईल बघतो काम.
सगळी भांडी आता आपण व्यवस्थित स्टँडमध्ये लावून घेऊया. म्हणजे कसं, मिथिला टीव्हीचा आवाज कमी कर. सगळी भांडी व्यवस्थित आता मी स्टँडमध्ये लावून घेते. म्हणजे कसं स्टँडमध्ये लावलेली असली ना की आपल्याला जेवण वगैरे बनवताना पाहिजे तेव्हा घेता येतात, लागतील तेव्हा काढता येतात. टपमध्ये काढताना जरा थोडा प्रॉब्लेम होतो, सगळीच एकदम पडतात अंगावरती. आता मी व्यवस्थित भांडी वगैरे लावून घेते, ग्लास, तांबे वगैरे जे पण काय आहे.
तिला काय बनवायला दिलंच नाही खायला.
तिला ते तेच आवडतं.
तिला पण एक दिवस दे भांडी भांडी लावून जर.
ती दुसरी वाली पकड असते ना पकडायची, ती आणायला पाहिजे. ह्याच्याने एवढं जमत नाही. मिथिला, हे घे पहिलं चहा बिस्किट खा. ह्याच्यामध्ये तिच्या आवडीचं बिस्किट आहे का डब्यात? टोस्ट खाशील काय ग? हे घे. आहे का ह्याच्यामध्ये? बुडून बुडून खा. हे घे. चकली पाहिजे तर चकली घे. चहा प्यायला या मंडळी.
हम्म.
<laughs> गावाला गरम गरम चहा आणि मस्त थंडगार वातावरण, खूप भारी वाटतंय. चहा आणि चकली.
हम्म.
कुठे गेली तरी हिचा तारक मेहता काय सुटत नाही.
<laughs>
ते काय तेच ते जुने जुने भाग बघून बघून माझं डोकं दुखायला लागलं.
मग हे असंच लागतं वन झिरो सेवनवर. काय पण पण काय पण लागणार नाही.
किती बघणार तू नेहमी नेहमी? तुझे फ्रेंड्स आले की नाही?
अजून नाही.
अजून नाही आले?
नाही.
अजून त्यांना
ते जा, ते गाडीमध्ये असली एस टीमध्ये सर्व.
अजून त्यांना सुट्ट्या नाही पडल्या?
हं? काय काय बाबा?
ते एस टीमध्ये असतील.
हम्म. कोणते प्रणवी आणि हम्म, रोही ना?
हम्म.
रिमोट आण जातो तिकडे ठेवलाय किचनवर तो. आ पाऊस पाऊस पाऊस.
बाबू फुटतच नाही.
आता फ्रेंड्स मस्तपैकी जोरात हवा आणि पाऊस पण पडतोय.
फुकणी केवढी मोठी केले बघ बाबांनी.
हा.
डोळ्याला धूर लागायला नको ना म्हणून असं लांबून फुंकायचं. एवढी मोठी फुकणी करून ठेवले.
<laughs> हम्म. पण माझे हात बघ,
काय आला त्याला
पाणी.
पाऊस मोठे ना.
हम्म.
हा चुलीजवळ मस्त वाटते गरम गरम. आता पाणी तापलेलं आहे मस्त गरमागरम. आता मिथिलाला आंघोळ घालायची आहे गरमागरम.
आणि मस्त पाऊस पडतोय.
मिथिलाला चांगली गरम गरम पाण्याने आंघोळ घालून गोरी पान करून टाक.
ए
<laughs> टप टप
सा पाणी.
पाणी ने आग लगाई. काय पण ना,
<laughs>
पावसात भिजूया का बाबू?
हा, मी येऊ?
हम्म, आजारी पडायचंय. मी येऊ, डॉक्टर नसता तिकडे, मी येऊ.
<laughs> मस्त बरस आलाय. छम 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 छम.
हम्म, छमछम छम होईल ना. औषधं पण नाही आणलेली आहेत तुझी.
कोण बोलतोय? ओंपान पंपान ह्याच्यावर पाणी पडतोय.
जोरातच आला तो.
आई गं!
बाहेर कपडे घातले. ए, आते आते आते.
मोठा आला. आई गं! अरे झाडं तुटतील ना.
झाडं कशी तोडतील?
अरे मम्मी, मी भिजली. तूच पुढे जाऊन बघ. टिप टिप बरसा पाणी,
चूल विजली विजली.
आहे इथे बांधा पाहिजे कागद म्हणजे आता
तिथे कागद बांधायला पाहिजे. कशी पेटणार चूल?
टिप टिप बरसा पाणी.
कागद आहे नाही.
मम्मी,
बापरे, वाऱ्यावर सगळंच पाणी आत येतं.
टिप टिप.
म्हणजे आपला चहा, नाश्ता, आंघोळ सगळं झालेलं आहे. म्हणजे माझी आंघोळ झाली होती, मिथिलाची आंघोळ वगैरे पण झालेली आहे. मॅडमचा नाश्ता चालू आहे आणि आता आपली जेवणाची तयारी. जेवणामध्ये बनवते डाळ भात, भेंडीची भाजी आणि चपाती.
हम्म.
तर आता जेवण वगैरे करून घेते. छान मस्त पाऊस आम्हाला आमची धमाल करतोय. पाऊस मध्येच पाऊस येतो, मध्येच ऊन पडतंय, नाचवतोय नुसता आत बाहेर आत बाहेर आम्हाला.
आता आता हवा येते.
आणि हवा खूप येते आमच्या घरी,
हं.
हवाच हवा. जेवण वगैरे करून घेते आणि मग आपण आपल्या घराची होम टूर बघूया.
हम्म.
भाजी झाली आहे आपली डाळ भाजी. हे झालंय काय ते आपलं भात झाला, भाजी झाली.
हम्म.
आता मी डाळ बनवण्यासाठी कढीपत्ता आणायला जाते, एकदम ताजा आणि फ्रेश कढीपत्ता. हे आमचं कढीपत्त्याचं झाड आहे आणि हे झाड मीच लावलंय. आम्ही लॉकडाऊन मध्ये जेव्हा आलो होतो ना गावाला, तेव्हा लॉकडाऊन मध्ये हे कढीपत्त्याचं झाड मी लावलं होतं. तेव्हा एकदम एवढं छोटं होतं, एवढं एकदम छोटं पिल्लू. आणि आता बघा कसं मोठं झालं. आणि आता पावसामुळे तर त्याला चांगला बहर आला. त्याच्यावरती हे पण आहेत गोगलगाय बघ किती सारे आहेत बाबू. स्नेल दाखवते, हे बघ छोट्या छोट्या गोगलगाय आहेत.
हम्म.
लवकर ये, लवकर ये बघ, दिसली?
हम्म.
स्नेल बोलतात त्याला आणि मराठीमध्ये गोगलगाय.
नाही. हं.
गोगलगाय पोटात पाय. तिला आता जरा टच केलं ना, असं काय झाडाबिडाने किंवा असं टच केलं ना, हे बघ आता बघा लगेच जाईल ती. हे हे पाठीवर आहे ना, हे पाठीवर आहे ते तिच्या घर आहे.
हम्म.
हे कवच दिसतंय,
हम्म.
हे बघ इकडे दाखवते तुला. हे बघ, हे आहे ना, हे मागे ते घर आहे तिचं.
हम्म.
आता तिला आता बघा काडीने मी टच करून दाखवते तुला.
हं.
हे बघ लगेच आतमध्ये जाते ती. हे बघ, हे बघ लगेच घरामध्ये जाते ती, तिचं संरक्षण करते.
हम्म.
बघ गेली अर्धी. हे बघ,
मम्मा ते छोटे छोटे ह्याला लागलेलं.
हे बघ, हे बघ पूर्ण गेली तिच्या घरामध्ये.
हा. आणि मम्मा ते छोटे छोटे असतात ना, आणि तो असा कॅटी कॅटरपिलर आणि तो ह्याच्यात नाही जातो ना, तर अ, थोडं सकाळी उठलं तर बटरफ्लाय आणतो.
हम्म
हम्म.
हे बघ, हे बघ इकडे पण आहे.
हा.
हे त्यांचं ना पाठीवर पाठीवर त्यांचं घर घेऊन फिरतात.
वाव!
आणि त्यांना काय असं कोण हे झालं ना, धक्का वगैरे कोणाचा लागला की लगेच आतमध्ये जातात.
स्नेल.
आता बघा हे पण आतमध्ये जाईल. हे बघ
ए, पावसाळ्यात चल आतमध्ये.
पाऊस आला मम्मा.
हम्म, पाऊस काय जातो येतोयच. कढीपत्त्याचे दोनच टाळे बस होतील आपल्याला आतापुरते. आपल्या दरवाजातच आहे तर फ्रेश फ्रेश मस्तपैकी. हा काय सुगंध आहे, एकच नंबर. ताजा ताजा कढीपत्ता डाळीमध्ये टाकून घ्यायचा, धुवायचा पण त्याला असंच नाही टाकायचा. Original flavour. शेवटी बांधून घेतलासच ना.
हात पुसत नाही. असे पडली तर इकडे पडायची हाताची म्हणून भीती वाटते.
झुला बांधायचा नव्हता खरं तर, कारण पत्रे ओले झालेत ना, मग ब्रेक वगैरे झाले तर प्रॉब्लेम होईल, पण तिने हट्टाने बांधून घेतलाच. मे महिन्यात पण हीच साडी बांधलेली होती, फाटली होती का इकडे ती?
फाटला नाही.
तर सगळी मुलं बसली तर मग टाकाल परत फाडून.
एखाद्याला गाठ तुटते तिथे बरोबर मागे बरं भेटत नाही घालायला.
ही गाठ बांधले ना इथे सगळं फाडून टाकलंय तिने मे महिन्यामध्ये. इथे ह्याच्यावर ते उभी पण राहायची, दोन दोन तीन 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 मुलं उभी राहायची त्याच्यात, तिचे सगळे सवंगडी मिथिलाचे, आणि ते फाडून टाकलंय तिने.
ते गाठीवर लक्ष ठेवावं, ते गाठीवर लक्ष ठेवावं.
परत नवीन साडी बांधायला सांगत होती, परत फाडायला आहे ना.
तो गाठ तुटते पण ते बांधून बरोबर.
आता हा मस्त टाइमपास आहे, आता याच्यावरती बसून राहा.
आता तुझी गाठ तुटते आणि बांधून दे बरोबर. मग तिला ती गाठ तुटते घालायला तू तू
मी
जोरात झोके घेऊ नको, नाहीतर एक झोका घेतला डायरेक्ट बाहेर जाशील, गवतामध्ये जाऊन पडशील.
इकडे तर खूप हवा येते यार मम्मा.
हम्म
जंगलमध्ये बघ झाड किती हलतायत. होय मम्मा पडली असती.
हम्म
म्हणून ते चढून बाहेर जाऊ ना अवतार घ्यावं ना.
तिकडे आता सगळं जंगल झालंय. इकडे जास्त कुणाचा वावर नाहीये ना या साईडला, त्याच्यामुळे सगळं जंगल झालंय.
आणि आणि हे आणि हे पिंक
मे महिन्यामध्ये हे सगळं सुकलं ना मग आम्ही सगळं साफ करून टाकतो.
ऊन आली ऊन आली मम्मा.
हम्म
हे पिंक पिंक फ्लावर आहेत ते बघ, खूप सारे आहेत.
हम्म त्याला थिरडा बोलतात.
थिरडा थिरडा
हम्म त्याला त्या झाडाला थिरडा बोलतात. गौरी येतात तेव्हा ते वापरतात. गौरीच्या वेळेला गौरी आणायला जातात ना तेव्हा तो थिरडा घेऊन जायचा असतो.
मला झुला मला झुला झुला दे पटकन माझा.
खूप सारा थिरडा आहे इकडे. हे बघा थिरड्याची फुलं, पण थिरडाच आणतात तिकडे.
ते काय काय दगड आणलं दगड. हां.
म्हणजे आता आपण आपल्या घराची होम टूर देणार आहे. तर हे आहे आमचं छोटंसं घर, एवढं काही मोठं नाही आहे, साधंच घर आहे आमचं. आणि घराच्या सुरुवातीलाच इथे आम्ही मा-, माझ्या सासूबाईंचं नाव लिहिलेलं आहे रेश्मा निवास म्हणून. आणि तिकडे हे स-, हे पूर्ण अंगण आहे, हे पूर्ण अंगण आहे. अंगणाच्या बाहेर हे सगळं कंपाऊंड आहे आमचं. जे कंपाऊंड गवत वगैरे येऊ नये म्हणून आम्ही असे हे लाद्या वगैरे घालून ठेवलेले आहेत.
तर हे पूर्ण कंपाऊंड असं घालून घेतलेलं आहे, हे बघू शकताय तुम्ही इकडे इकडे इथपर्यंत हे सगळं असं पुढपर्यंत आणि मा-, बा-, मागच्या साईडला पण पूर्ण असं गवत येऊ नये म्हणून करून घेतलेलं आहे. कारण आम्ही मुंबईमध्ये असतो ना, तर मग गणपतीमध्ये वगैरे पावसाळ्यात वगैरे खूप सारं गवत येतं, मग ते अचानक येऊन आम्हाला ते साफ करायला नाही होत. तर मग ते सगळं आम्ही क-, करून घेतलेलं आहे. आणि आता आपण इकडचं बघूया, घरातलं बघूया.
हाय बाबा.
चला आता आपण घरची टूर देऊया. तर हे असं आमचं एंट्रन्स आहे पुढचा भाग, आणि हा आहे आमचा हॉल छोटासा. पसारा आहे तो इग्नोर करा मंडळी. हा आहे आमचा हॉल इथे, आणि इथेच आम्ही गणपती बसवतो. गणपती बसवताना ही टीव्ही काढावी लागते आम्हाला. इथे हे ग-, इथे गणपती आम्हाला बसवावा लागतो. तर टीव्ही आम्ही चुकीच्या जागी ऍक्च्युली लावले, या साईडला वगैरे लावायला पाहिजे पाहिजे होती. आणि, अं, इथे मग डेकोरेशन करताना गणपती बाप्पा आपले येतील तेव्हा आपण दाखवू. आणि हा आहे आमचा छोटासा बेडरूम, जो की आता पावसामुळे थोडा अंधार झालाय म्हणून तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, थोडं काळोख येत असेल. विंडो ओपन करून दाखवतो. हा आहे आमचा छोटासा बेडरूम. की दुसरा रूम आहे आपला मंदिर रूम, आपला बाप्पाचा रूम.
मंदिरचा. इकडे शिडी पण
इकडे आहे आपल्या बाप्पाचा रूम, देवरूम.
शिडी.
इकडे आम्ही आमचा देवारा ठेवलाय. पसारा इग्नोर करा मंडळी. आणि, अं, इथे आहे वरती आमच्या माळ्यावरती, अं, माळा आहे आमचा.
I side.
इथे अडगळीच्या वस्तू वगैरे आपण ठेवू शकतो माळ्यावरती. आता मी वरती जाऊन नाही दाखवते तुम्हाला, पण इकडे वरती माळा आहे,
मम्मा उतरवते मला.
वरती माळा आहे. आणि त्या माळ्याला वरती आम्ही जाळी पण बसवून घेतली आहे, कारण, अं, उंदीर वगैरे माळ्यावरून खाली येऊ नये म्हणून बा-, बारीक जाळी आहे ती आता दिसणार नाही. त्या चौकडीच्याच आकाराची बनवून घेतलेली आहे, म्हणजे उंदीर वगैरे अजिबात कोणी खाली येत नाही. घर बंद असल्या कारणाने ह्या सगळ्या, अं, जर आपल्याला जरुरी आहे ते सगळं करून घ्यावंच लागतं.
आता मंदिरातून बाहेर पडलात की आलात हॉलमध्ये, तिकडून आलात की आपला आवडीचा विषय, आवडीचा रूम, आपला किचन रूम,
आणि
जो की लेडीजच्या सगळ्यांच्या आवडीचा असतो. पसारा इग्नोर करा, जेवण झालेलं आहे करून. हा आहे माझा किचन, हे आहे बेसिन इकडे. हे इथे छोटंसं आपलं स्टँड भांड्यांसाठी लावून घेतलेलं आहे, जे की आम्ही आलो ना तरच ही भांडी आम्ही लावतो. गावी मुंबईमध्ये जाताना ही सगळी भांडी आम्ही पॅक करून ठेवतो. इकडे छोटंसं कपाट बनवून घेतलेलं आहे, जे की ज्याच्यामध्ये डबे वगैरे आपण ठेवू शकतो. आणि तिकडे त्या साईडला आहे टॉयलेट बाथरूम, किचनला अटॅच आहे, किचनला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. हम्म. आणि इकडून किचन मधून बाहेर पडलात ना की हे ऍक्च्युली आहे आमचं मागील दार, पण मागील दारामध्ये जास्त आमचं वावर इकडेच असतो, या मागच्या दारातमध्येच असतो, कारण तिकडे समोर एवढं हे नाही आहे आमचं एवढं, आणि त्या साईडला एवढी घरं पण नाही आहेत. आणि हे आहे आमचं मागील दार. ही आम्ही एक छोटीशी पडवी काढून घेतली आहे, जे जिच्यामध्ये आम्ही चूल पण मांडली आहे. आता पावसाळ्यामध्ये आम्ही फक्त पाणीच तापवतो, पण मे मध्ये वगैरे आलो ना तर आम्ही ह्याच्यावरती भाकरी वगैरे भाजतो, मासे वगैरे फ्राय करायचे असतील, काय नॉनव्हेज जेवण असेल तर आम्ही इकडे चुलीवरती बसून करतो. आता पाऊस आहे त्याच्यामुळे सगळं पाणी पावसाचं मारतं याच्यावरती. आणि आम्ही झाडं वगैरे एवढी नाही लावून घेतली आहेत मंडळी, कारण आमचं इथे कोणी नसतं, त्याच्यामुळे झाडांना पाणी वगैरे घालायला नसलं की मग ती झाडं मरून जातात. आम्ही हे असं बेसिक बेसिक हे बघा तुळशी वगैरे, आमच्या इथे तुळशी खूप होतात, त्याचं बी वगैरे पडून आहे ना, एकामेकाच्या तुळशीचं बी पडून आहे ना खूप सारी झाडं तुळशीची होतात. आणि हे कढीपत्त्याचं झाड जे की मी लावलंय <laughs> आणि ते चांगलं झालंय. पण ते गावी आले ना बाबा की मी त्यांना तेच विचारत असते कधी पण, आमचं तो माझं कढीपत्त्याचं झाड झालंय का, कढीपत्त्याचं झाड चांगलं झालंय का, मी सारखं तेच विचारत असते, कारण माझ्या याच्याशी खूप साऱ्या फिलिंग जॉईन आहेत, कारण ते मी स्वतः लावलंय.
पण
आणि हे इकडे आम्ही जास्वंदीचं लावलंय, इथे काका काकांच्या इथे आमचं मोठं जास्वंदीचं झाड आहे, तिथल्या फांद्या तोडून आम्ही इथे लावल्यात आणि त्या झाल्यात पण व्यवस्थित.
हाय ग,
आणि ही आहे आमची बोरवेल. आमच्या गावामध्ये पाण्याची सोय म्हणजे ही बोरवेलच आहे, सगळ्यांच्या घरामध्ये या बोरवेलच असतात. ही बोरवेल जॉईन करून घेतली आम्ही टाकीमध्ये, ते टाकीमध्ये पाणी जातं आणि मग टाकीतून सगळं घरामध्ये कनेक्शन आम्ही करून घेतलंय. तर हे आहे असं आमचं मागील दार. आणि हे आहे आमच्या काकांचं घर, जे की माझ्या मिस्टरांच्या काकांचं घर आहे. सेम आहेत आम्ही आमची दोन्ही घरं अगदी सेम आहेत, आतून पण सेम आहेत, बाहेरून पण सेम आहेत.
पण इकडचं हे सेम आहे,
आणि या साईडला अशी गल्ली आहे आमच्या दोन घरांच्या मध्ये, ही गल्ली आहे अशी.
इकडे पण आहे तिकडे पण आहे.
इकडची लाईट चालू आहे, चालू राहिले. असं मंडळी छोटंसं छान असं आमचं घर आहे.
घर कसंही कसंही असो, घर हे घर असतं. गावच्या घरामध्ये काही राहण्याच्या फिलिंगच अलग असतात. माझ्या आमच्या घराची होम टूर देऊन झालेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना घर आमचं आवडलंच असेल. घर कसंही असो, घर हे घर असतं आपलं, कारण ते आपल्याला आपल्याला एका छताखाली आपल्याला सगळ्यांना सुखी ठेवतं, त्याच्यामुळे घर हे घर असतं. आणि मंडळी हे सगळं आहे ना माझ्या सासू सासऱ्यांची पुण्याई आहे. हा संसार आहे सगळा माझ्या सासूबाईंचा संसार आहे. आम्ही फक्त त्याला फुलवण्याचा प्रयत्न करतोय बस. आणि तुमच्या सगळ्या आशीर्वादाने ते अजून फुलत फुलत जाईल तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने, याची मला नक्कीच खात्री आहे. तर मंडळी मी आहे ना असं समजू नका म्हणजे कशी उठते व्हिडिओ बनवायला सुरुवात करते असं काय नाही. जे नॅचरल आहे ते नॅचरल आहे. असं नाही की तयार होऊन सजून धजूनच व्हिडिओ बनवले पाहिजेत, असं काही नाही आहे. आपल्या मनामध्ये ज्या जे रिअल आहे ते रिअल आहे, जे रिअल आहे ते बाहेर पडलं पाहिजे बस. फेक दाखवण्याचा काही प्रय प्रयत्न नाही आहे किंवा काही स्क्रिप्टेड नाही आहे मंडळी. आणि जे आहे आता काय सजून धजून इथे काय मोठ्या भरजरी साड्या किंवा छान छान ड्रेसेस घालूनच व्हिडिओ बनवले म्हणजे काय चांगलं असतं असं काही नाही आहे. जे आपल्या घरात आहे, घरी काही कोणी ड्रेसेस किंवा साड्या किंवा आणखीन काय भारी भारी कपडे घालून राहत नाही. आपण असंच नॉर्मल जसं राहतो ते सगळ्या गृहिणींना किंवा सगळ्यांना माहीतच असेल. तर त्याच्यामुळे मी जशी असते मी तसेच व्हिडिओ स्टार्ट करते. त्याच्यामुळे कोणी काही असं वाईट समजूत करून घेऊ नये. आणि तर मंडळी हा होता छोटासा व्हिडिओ. आम्ही कालच गावाला आलो आहे आणि ह्याच्यापुढे तुम्हाला म्हणजे हे सगळे दिवस आता आता गणपतीच्या तयारीमध्ये साफसफाई पण खूप सारी करायची राहिली आहे, डेकोरेशन बनवायचं आहे, प्लस गडबडीमध्ये आणि मी घरामध्ये लेडीज एकटीच आहे, त्याच्यामुळे सगळंच मला करावं लागतं आणि हे लोक मदत करतात पण लेडीजचं काम लेडीजलाच करावं लागतं. त्याच्यामुळे मग मी आजच तुम्हाला होम टूर दिली. त्याच्यापुढे टाईम भेटेल नाही भेटेल आणि मग ते सगळं राहू ते राहूनच जाईल, कारण गणपतीच्या सणामध्ये तर सगळ्यांचे दिवस गडबडीमध्ये जातात. नंतर विसर्जन झालं की आम्ही हिच्या स्कूलमुळे लगेच निघणार आहोत आणि काम पण आहे आपलं, तर आपल्याला कामावर एवढ्या सुट्ट्या करून नाही जमू शकत, त्याच्यामुळे आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी निघणार आहोत. मग ते होम टूर द्यायचं राहून जाईल म्हणून मी आजच तुम्हाला होम टूर दिली आहे. आणि तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मंडळी, सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.